हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल जिथे ब्लॉग स्टॉप झाला तिथून आजचा नवीन ब्लॉग सुरू होतोय, तो म्हणजे रांची टू पुणे. मला खूप वाटत होतं की आम्हाला ट्रेनचं तिकीट भेटेल लास्ट मोमेंटपर्यंत, पण ट्रेनचं तिकीट काही भेटलं नाही. मग आम्ही इमर्जन्सी तिकीट केलं बाहेरचं, म्हणजे नऊ वाजता फ्लाईट होती आणि आम्ही सात वाजता एक तिकीट केलं असेल किंवा सहा सहा साडेसहाच्या दरम्यान तिकीट केलं असेल.
आपल्या ठिकाण
तर चला,
पंधरा आठशे.
सॅकच आहे ना,
हा, त्याचं पण आहे.
झालं ना ओके आपलं काम.
त्याच्यात जरा जास्त दाखवतं, त्यातलं ह्यात काढून टाकतोय.
एअरपोर्टवर म्हणजे जे आपलं लगेज असतं त्याचं लिमिट असतं, पर पर्सन पंधरा के जी असतं आणि आपण सोबत घेऊन जायला सहा का सात किलोचं अलाउड असतं. आमचं थोडंसं पुढं मागं झालं, पण ते नंतर आमच्या यांनी मॅनेज केलं, म्हणजे सामान थोडंसं इकडं तिकडं केलं. सगळ्या चेकिंग्स वगैरे केल्यानंतर आतमध्ये आलो, म्हणजे फक्त मेन डोअरला दाखवतात की आधार कार्ड वगैरे चेक करतात, ते केलं. त्यानंतर आतमध्ये आलो, बोर्डिंग पास घेतले. खूप महाग गेलं तिकीट आम्हाला. रांचीची ट्रिप अजिबात परवडली नाही. फिरायला खूप भारी वाटलं, पण नंतर तिकीट्स भेटले नाही. हे इमर्जन्सी खूप महाग गेलं.
श्री कुठे चालली बाई? घरी चालली. विमानात बसणार बाबडा माझा पहिल्यांदा. हो पप्पा कुठे आहे? पप्पा आवाज दे. बाबा बाबा.
तिकीट्स खूप महाग गेले, पण माझी इच्छा होती बाहेर जाऊयात, कारण मला श्रीला विमानामध्ये बसवायचं होतं. आता आम्ही पुढे मागे बसू असं नाही आहे की काय आत्ताच बसवायची वगैरे गरज होती का, पण मला असं वाटत होतं की तिकीट्स वेटिंगवरच होते, कन्फर्म होतील नाही होतील, पण आपण बाहेरचं बाहेरनी जाऊयात. आणि ती विश कंप्लीट पण झाली. आमचं तिकीट वेटिंग तर वेटिंगच राहिलं, पण असो, आपल्या इमर्जन्सीला जर आपली जे काही इन्कम आहे ती यूज होत नसेल तर काही त्याला उपयोग नाही. ट्रेन सु सॉरी विमानसुद्धा टायमिंगवर आलं. त्यानंतर म्हणजे आम्ही साडेसात वाजता आतमध्ये यायला आम्हाला झालेच असतील त्यात चेकिंग वगैरे. मा माझा आधार कार्ड आतमध्येच होतं, ते पुन्हा बॅग ओपन करून काढणं. त्यानंतर आमचं दोन बॅग ह्याला द्यायचे होते लगेजमध्ये, त्यामुळं त्या बॅग देणं, त्यांची चेकिंग, यामध्येच भरपूर वेळ गेला. पण आम्ही टायमिंगवर आलो. आमचं सीट पुढं मागं होतं, पण नंतर आम्ही ते बसल्यानंतर ॲडजस्ट केलं होतं. बेबी असेल तर मग ते थोडंसं असतं की तिथे दोन ऑक्सिजन मास्क वगैरे असतात ते. त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर ह्या बाकीच्या इन्क्वायरी झाल्या. मी श्रीसाठी खूप हॅपी होते. श्री फक्त बघत होता, बाकी काहीच करत नव्हता.
मग काय आतमध्ये गेलो आणि म्हणजे मी म्हटलंच ना, आमचे सीट पुढं मागं होते ते ऑक्सिजनमुळं ते त्यांनी आम्हाला ॲडजस्ट करून दिले. खूप लास्टला सीट होतं आमचं, कारण आमचं तिकीट पण लास्टला झालं होतं.
फायनली श्रेयांश बसलेला आहे. श्री, आम्ही बावीस वर्षाचा झाल्यावर बसलो. माझा श्री दहा महिन्याचा वरच बसला.
विठ्ठल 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 विठ्ठल, देव बाप्पा कर, देव बाप्पा, देव बाप्पा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गवसन भेटला. माझं आत्ताच कान दुखायला लागलं.
नहीं मिलूंगा.
अर्धा डिस्टन्स कव्हर केलंय. मला वाटलं ते पहिल्यांदा विमानात बसले की कान वगैरे भयंकर दुखतंय, फार रडल काय होईल. पण श्रीने झोपून घेतलंय. अजून फक्त एक तास. बाकी मी त्याला खाण्यासाठी चॉकलेट्स वगैरे ठेवलेलं. असं म्हणतात पोटात गोड ठेवलं की त्रास होत नाही. पण माझी मान थोडीशी दुखायला लागली. त्याला कॅप वगैरे घालून पूर्ण कान वगैरे सगळा ह्याला पॅक केलाय.
चला.
मग काय ट्रेननी मस्तपैकी उड्डाण भरलं. मला भरपूर सर्दी झाली आहे. सगळे लहान मुलं रडत होते, म्हणजे जवळजवळ सात आठ असतील, सगळे रडत होतं. श्रीने मात्र झोपून घेतलं. त्याला कुठंही बसवा, गाडीमध्ये बसवा, ट्रेनमध्ये बसवा किंवा टू व्हीलर किंवा कुठेही बसवा, श्री झोपूनच घेतो. आणि फायनली आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो.
तुम्हाला फोन देते ना मी. फोन आहे.
पुण्यामध्ये तर एवढा पाऊस पडत होता की बासच. म्हणजे तिकडं एवढा पाऊस नाही आहे, पण इकडं जरा जास्तच पाऊस चालू आहे. श्रीने अजिबात त्रास दिला नाही, छानपैकी झोपून घेतलं आणि त्यांनी पूर्ण जो प्रवास आहे दोन तासाचा तो झोपून केला.
हो.
पुणे एअरपोर्टला पण बरीच गर्दी होती. जवळजवळ आम्ही अकरा वाजता पोहोचलो असेल. खूप गर्दी होती. उत उतरल्यानंतर ब वाट पाहाय पाहायला लागली ती म्हणजे लगेजची, जे की दोन बॅग्स आम्ही दिल्या होत्या. त्यानंतर माझा लहान भाऊ मला घ्यायला आलाच होता, म्हणजे तो एअरपोर्टच्या बाहेर थांबला होता. मग त्यांनी रिसीव केलं आणि त्यानंतर मग आमचा पुन्हा पुढचा प्रवास चालू झाला. आम्ही मध्येच थांबलो, म्हणजे पुण्यामध्ये स्टे घेतला, कारण खूप अंधार झाला होता आणि पाऊस पण भरपूर पडत होता. आणि दुसऱ्या दिवशी मग पुण्यापासून घरचा प्रवास चालू झाला. श्रीने अजिबात त्रास दिला नाही आणि मला वाटलेलं श्रीची फर्स्ट फ्लाईट जर्नी खूप छान होईल, पण श्रीची फर्स्ट फ्लाईट जर्नी श्रीने पूर्णपणे झोपून घेतली. असं होतं की जेव्हा फर्स्ट टाईम फ्लाईटमध्ये बसतो तेव्हा कान वगैरे भयंकर दुखतात, त्यातून रक्त येते का काय असं वाटतं. मला त्याच गोष्टीचं टेन्शन होतं आणि त्यावर सोल्युशन म्हणजे काहीतरी कंटिन्यू स्वीट खात राहणे आणि कान पॅक करणे असं होतं. मग मी ते तसंही करत होते, पण श्रीचे मी कान वगैरे पॅक केले आणि श्रीने जे झोपून घेतलं तरच उठला आणि मी सर्दीने एवढी जाम झाली आहे की बासच.
पुणे आल्यानंतर.
अय्यो, हसलं.
जा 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 ये की इकडनं.
मग काय, मम्मी ऑफिसला निघालीच होती. आज तिला वर्कलोड जास्त असल्यामुळे तिला म्हटलं दुपारी रिटर्न ये. आणि ही श्रीची आणि मम्मीची धावती भेट.
दगड दरवाजा.
किती करते बाय माझी. हलकं झाले सायली. बाय कर मम्मा, मम्माला बाय कर.
बाय. नाही,
नाही नाही बाय नाही करणार.
मम्माने आता दोन दिवस हिंडावलंय, मम्माला कसं बाय कर.
नाही बोलणार नाही बाय. मम्माला बाय कर, बाय कर मम्माला, बाय कर मम्माला, बाय कर.
बाय श्री.
नाही नको. अगं बाय, अगं बाय. काय अगं बाय, गाड्या बघते बाय.
कसं काय? टाल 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 टाल.
हलकं केलं बाय सायली पोरग तू.
चल श्री, बाय. ए मनू.
श्री, ए श्री.
नाही बाय, नाही बाय, नाही नाही म्हण, नाही नाही कर.
सकाळी लय करत होत.
हं? चावी आजीच्या ते बघ.
मग मम्मी गेली आणि आम्ही दुपारनंतर थोडंसं झोप झोप करून काढून जेवण करून आणि छानपैकी फ्रेश होऊन पुन्हा मग मम्मीकडे रिटर्न गेलो आणि आमचा पुढचा दिवस मग तिथेच गेला. खूप छान जर्नी झाली. म्हणजे मला जे श्रीचं टेन्शन होतं ते अजिबात झालं नाही. पाहिलं तर दोन तासांचा प्रवास झाला, पण त्याच्यामध्ये भरपूर अमाऊंट गेली. असं तर भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.